Yes, hello everyone. कंबाईनचा निकाल, गट क च्या पूर्व परीक्षेचा निकाल आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा विद्यार्थी यांचा कालपर्यंत काही संबंध नव्हता, राईट? कसा की एक्झामचा निकाल लागेल की नाही याचा विचार करणं सोडून दिलं होतं, किंवा अजून काय वेगळं होऊ शकतं का त्याच्याबद्दल सुद्धा विचारणा चालू होती की एवढे दिवस रिझल्ट लागत नाहीये तर एक्झाम पुढे जाऊ शकते का किंवा काय. तर सगळ्या जे अनिश्चितता होत्या त्या आता दूर झाल्या. फायनली आपली कंबाईन गट क च्या पूर्व परीक्षेचा निकाल आला आणि आता मुख्य परीक्षेला बरोबर किती दिवस शिल्लक आहेत? नियर अबाउट बरोबर, म्हणजे आजचा दिवस सोडून दिला तर उद्यापासून बरोबर 45 दिवस शिल्लक आहेत. ओके, चला, काही लोक जॉईन होत आहेत तोपर्यंत आपण वाट बघूयात. जे लोक आलेले आहेत, जे लोक जॉईन होत आहेत त्यांनी पटापट काय करायचंय, येस, आलेल्या लोकांनी लाईक बटन दाबायचं जेणेकरून व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचेल. Aditya Kulkarni, yes, hello hello everyone. जे लोक जॉईन झालेले आहेत तर सर्वांचं स्वागत आहे स्टेपअपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आता गट क च्या पूर्वचा निकाल आलेला आहे आणि आता अपेक्षित काय आहे किंवा आपण काय करणं आता पुढच्या 45 दिवसामध्ये अपेक्षित आहे त्याच्याबद्दल थोडे 10 ते 15 मिनिटांमध्ये मी बोलेल आणि त्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर ते मी घेईन. येस आकाश, नमस्ते नमस्ते, हॅलो एव्हरीवन. जे लोक जॉईन होत आहेत त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. फार सरप्राईज होतं, जसं की राज्य कंबाईनचा निकाल जेवढा लागला गट ब चा, त्याच्यानंतर जनरली कोणी कंबाईनचा गट क चा कट ऑफ किती लागेल हे सांगायला थोडंसं उत्सुक नसायचं आणि त्यामुळेच कदाचित याचा सरप्राईज आहे असा कट ऑफ इथे लागलेला आहे. कट ऑफ बद्दल बोलू 2 मिनिटांमध्ये. येस, मेन साठी काय करावं अपेक्षित आहे? मुंजाजी, येस, आपण त्याच्याविषयी बोलणार आहोत. मुंजाजी, thank you join झाल्याबद्दल. Rishikesh hello, Akash hello, Adam, okay Adam 43.5 आहे, मॅथचा अभ्यास केला नाही, मग आता करा ऍडम, आता वेळ आहे. हा ठीक आहे, चला, आलेल्या लोकांनी फक्त लाईक बटन दाबायचं आहे. जनरली आलेले लोक पटापट अटेंडन्स लावायचे. दिसतंय का तिथे लाईक बटन? चला दाबा पटकन. आणि ज्या रिझल्ट लागलेले जे लोक आहेत, ज्यांचा रिझल्ट आलेला आहे त्यांनी पहिला मुद्दा मी सांगितला. एक दोन स्टुडंट माझ्याकडे आले होते, जेव्हा असा काही रिझल्ट लागतो आणि आपल्याला यश मिळतं, छोटं का असेना, काही लोकांसाठी गट क टार्गेट नव्हतं परंतु पास झालो, एक्झाम दिली आणि मी तिथपर्यंत आलो, आता काय करू? तर सगळ्यात पहिला मुद्दा असतो की मी आज लोकांना सांगेन, जे लोक सगळ्यात पहिला रिझल्टमध्ये नाव आहे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि दुसरा मुद्दा, त्यांनी आज झोपायच्या अगोदर काहीतरी गोड खायचं, राईट? चहा प्यायचा किंवा छोटीशी कॅडबरी घेऊ, स्वतःच घ्यायची, 5-1 रुपयाची छोटी कॅडबरी घ्यायची, नाहीतर 2 रुपयाचं चॉकलेट घ्यायचं, परंतु गोड खायचं. त्याचं रिझन काय आहे? आपण बहुतेक वेळा या गर्दीमध्ये आपला स्वतःचं कौतुक करायला विसरून जातो आणि ते कौतुक करणं का महत्वाचं आहे? कारण की आपण काहीतरी अचीव्ह केलेलं आहे. भली ती गोष्ट खूप मोठी नाहीये काही लोकांसाठी, परंतु माझ्यासाठी जेव्हा की कोणताही रिझल्ट येत नव्हता त्यावेळी आता गट क चा पूर्व परीक्षेचा रिझल्ट आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मेन्सला आहे. बघा, कोणतीही मुख्य परीक्षा देणं हे फार सकारात्मक असतं, कारण की कुठेतरी एक बॅरियर तयार झालेला असतो आणि तिथे बॅरियर तयार झाल्यामुळे कदाचित त्याच्या पलीकडे विचार करणं पॉसिबल होत नाही आणि म्हणून तो बॅरियर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचा तुटलेला आहे. म्हणजे तुम्ही तो तोडलेला आहे, तुटलेला म्हणण्यापेक्षा तुम्ही तोडलेला आहे आणि आता तुम्ही मुख्य परीक्षेला आलेला आहात. त्यामुळे सर्वप्रथम माझ्याकडून आणि स्टेपअप टीम कडून, स्टेपअप अकॅडमी कडून तुमचा सर्वांचं अभिनंदन. आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा जो सांगितला, आज छानपैकी जिथे मेस आहे तिथेच जेवण करा, काही प्रॉब्लेम नाही, परंतु जेवण झाल्यानंतर स्वतःसाठी काहीतरी गोड खा. माझ्याकडे आता माझी स्टुडंट अक्षता आली होती, तिला मी कॅडबरी दिली. त्याचं रिझन एवढंच की टार्गेट जरी आपलं कोणतं छोटं गाव आहे ना, पण अचीव्ह झालेलं आहे. आपण निश्चितपणे याच्या पलीकडे जाऊन यश घेणार आहोत. ही एक टप्पा आहे, परंतु याच्यात पास होणं फार जास्त महत्वाचं असतं आणि तो कॉन्फिडन्स आयुष्यभर किंवा येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देणारा ठरणार आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांचं अभिनंदन आहे जे लोक पास झालेले आहेत. ठीक आहे, आपल्याकडे मेल आहे. ओके, बार्टीमधून सर्व तुम्हाला फॉलो केलं, सर्व मेन्स दिल्या यावर्षी, राज्यसेवा मेन्स पण दिल्या. आकाश, तुझं खूप सारं अभिनंदन आणि पुढच्या एक्झामसाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा. येस आकाश, येस येस, बार्टीचा स्टुडंट आहे, छानपैकी अभ्यास चालू आहे, छानपैकी अभ्यास सुरू ठेवा. पुढे काय होईल कोणाला माहिती नाहीये, आता तुमच्या हातात वेळ आहे तर अभ्यास करणं हे तुमचं काम आहे. ठीक आहे, चला, आपले जे लोक जॉईन झालेले आहेत ते आपला मिनिमम कोटा कंप्लीट झालाय. मी मोबाईल थोडा वेळ बाजूला ठेवतोय आणि आपल्या ऍक्च्युअल सेशनला सुरुवात करतोय. तोपर्यंत जे जे लोक जॉईन झालेले आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक बटन नक्की दाबायचं आहे, राईट. जो मुद्दा मी सांगतोय म्हणजे आता तुम्ही म्हणणार की सर फक्त पास झालेल्यांनाच बोललाय तुम्ही, जर ज्यांचा कट ऑफ क्लिअर नाही होऊ शकला त्यांचं काय? तर त्यांनी परत एकदा आज मी जे कायम सांगतो आणि हे फार डिफिकल्ट आहे, राईट ना. म्हणजे कालचा जो मोहम्मद सिराजचा जो फोटो बघितला सगळ्यांनी जिंकलेला, परंतु लॉर्ड्सवर हरलेला पण मोहम्मद सिराजच होता आणि कालच्या ओव्हल मैदानावर जिंकलेला सुद्धा मोहम्मद सिराजच आहे. म्हणजे हरला तेव्हा तो निराश न होता परत एक्झाम किंवा आपण पुढची टेस्ट खेळला आणि तो हिरो बनला. तसं आहे, जे लोकांचा रिझल्ट आला नाही त्यांच्यासाठी पहिला जो मुद्दा सांगायचा आहे तो एकमेव मुद्दा आहे, तो मी बोलतो.
जर तुमचा रिझल्ट आलेला नाहीये तर तो ऍक्सेप्ट करा. नाराज झालं, थोडं मन नाराज होणार आहे, ओके, तरी पण छानपैकी देवाचे आभार माना की तुम्हाला एक्झाम द्यायला भेटली, तुम्हाला तो अनुभव मिळाला. आता तुम्ही नोव्हेंबर मधले होणाऱ्या गट प, गट ब आणि गट क या दोन्ही एक्झामसाठी छानपैकी प्रिपेअर करणार आहात. आलं लक्षात? राईट. असं असेल तर तुम्ही सकारात्मकतेने जाणार, अदरवाईज मग आता एवढ्या एक्झाम दिल्या तरी झालं नाही, मग आता नोव्हेंबरची तरी देऊन कशाला काय करू, तर हे नकारात्मकतेत राहून कृपया याच्यामध्ये अडकू नका, राईट. त्यामुळे जे लोक पास झाले नाही त्यांच्यासाठी आज सगळ्यात अवघड आहे देवाला thank you बोलणं. जेव्हा आपण फेल होतो, पास झाल्यानंतर thank you सगळे बोलतात, फेल झाल्यानंतर सुद्धा thank you बोलणं आणि त्यातून एक सकारात्मकता घेणं की काय चुकलं, कोणते क्वेश्चन चुकले, कुठे एफर्ट्स घ्यायला पाहिजे, मॅथ्स रिजनिंग किती चुकलं, करंट किती चुकलं, सायन्सला काय गोंधळ झाला किंवा पॉलिटीमध्ये किती कमी झाले, इकॉनॉमिक्सचं काय झालं, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला फार डिटेल अनालिसिस करायचंय आणि त्याच्या आधारावर तुम्हाला छानपैकी एक्झामला सामोरे जायचं आहे. कळालं का? त्याच्यामुळे कृपया जे लोक फेल झाले आहेत किंवा प्रिलिमचा कट ऑफ क्लिअर करू शकले नाही त्यांनी आज पुन्हा एकदा झोपायच्या अगोदर देवाला thank you बोला की तुम्हाला एक्झाम द्यायला भेटली आणि याच्या पलीकडे जाऊन सुद्धा आपल्याला येणारी एक्झाम द्यायची आहे. आणि जे पास झालेले आहेत त्यांच्यासाठी तर सगळ्यात महत्वाचं की तुम्ही एक बॅरियर ब्रेक केलेला आहे आणि आता तुम्ही मेन्सला असणार आहात. त्या 45 दिवसांचं नियोजन छान करायचं आहे, त्या संदर्भात आपण पुढच्या काही दिवसा वेळामध्ये बोलणार आहोत. ठीक आहे, चला सगळ्यात पहिला मुद्दा की हा साधारणपणे एक आतापर्यंतच्या मुलांचा एक कट ऑफचा रिझल्ट बघितल्यानंतर साधारणपणे एक रिॲक्शन आहे की बाबा खरंच एवढा कमी कट ऑफ लागेल का, कारण की गट ब चा रिझल्ट कट ऑफ बघता मी जनरली रिझल्ट किंवा कट ऑफ सांगतच नाही, परंतु इतरही काही लोकांनी जे कट ऑफ प्रेडिक्शन आहे ते थोडेसे धाकधूक धाकधूक करतच सांगितले होते आणि त्यामुळं त्याचं रिझन असं होतं की काय लागेल याचा अंदाज नव्हता, परंतु जवळपास 26,000 मुलं पास झालेले आहेत आणि मला वाटतं की त्या सर्वांचं साधारणपणे आत्ता म्हणजे जे पर्टिक्युलर मी कट ऑफ जस्ट मी समोर घेतलेला आहे तर काय साधारणपणे कट ऑफ लागलेला आहे, तर आपला साधारणपणे कट ऑफ मध्ये जर बघितलं तर जनरल कॅटेगरीचा हा कट ऑफ 48.25 आहे आणि बाकीच्या सगळ्याच कॅटेगरीचा जवळपास हा 48 आहे. फक्त शेड्यूल ट्राईबचा जो कट ऑफ आहे तो 39 मिळाला आहे आणि 39 कट ऑफ नंतर सगळ्यात जास्त आश्चर्य जे आहे ते EWS च्या कट ऑफचा आहे, हा तो 38 आहे, म्हणजे शेड्यूल ट्राईब पेक्षाही कमी आहे. जे लोक राज्यसेवेचा अभ्यास करत होते मुख्य परीक्षेचा आणि त्यांच्यामधले ज्या लोकांनी EWS मधून फॉर्म भरले आणि ज्यांचं ऍक्च्युअल प्रमाणपत्र EWS मधून आहे त्या सर्वांना मेन्स दिलेली आहे, तर त्या सर्वांना मी इंटरव्ह्यूचा अभ्यास करायला लागलाय, कंपल्सरी लावलाय. त्याचं रिझन काय आहे, हे रिझन आहे की पूर्व परीक्षेचा कट ऑफ जेवढा लागला त्याही पेक्षा मेन्सचा कट ऑफ EWS कॅन्डिडेटचा राज्यसेवेसाठी फार जास्त सरप्राईज असणार आहे. आलं लक्षात, राईट. त्याच्यामुळे जो मुद्दा आत्ताच्या अनालिसिस वरून दिसतो तो EWS मध्ये जे ऍक्च्युअल कॅन्डिडेट आहे त्यांना न्याय मिळतोय असं आपण म्हणू शकतो आत्ताच्या स्टेजमध्ये, राईट. ठीक आहे, म्हणजे SCBC open केलं, SCBC separate केल्यानंतर जो फायदा म्हणजे मराठा वर्ग जो SEBC मध्ये जातो, त्याच्यानंतर फार कमी समुदाय जो शिल्लक राहतो तो EWS मध्ये आहे आणि त्याच्यामध्ये मग जे क्रायटेरिया EWS certificate मिळण्यासाठीचे लावलेले आहे, त्याच्यानंतर जो अगदी गरजू आहे त्याच्यापर्यंत हा लाभ मिळतोय असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. सो कट ऑफ हा सरप्राईज होता का? तर येस, सरप्राईज होता. मग आता जाहिरातीवरून काय दिसतं हा मुद्दा साधारणपणे मला वाटतं की आपण आपलं काम कसं पद्धतीने करायचं आहे. कंबाईन गट ब आणि कंबाईन गट ब पूर्व परीक्षेची जाहिरात आली 2025 साठीची आणि कंबाईन गट क मुख्य परीक्षेचा जो पूर्व परीक्षेचा जो रिझल्ट लागला 2024 चा, या दोघांमध्ये साम्य काय दिसतंय की आयोग आपलं काम करत आहे, MPSC जे आहे आपलं काम करत आहे. म्हणजे त्यांचं काम काय आहे? आपलं काम करत आहे. म्हणजे काय आहे यांचं काम? म्हणजे काय, आयोग आपलं आपलं काम नीट करतोय. याचा अर्थ इथून पुढे आयोग तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत ताटकळत लावायला लावेल, परंतु रिझल्ट वेळेवर लावायचा प्रयत्न करेल. रिझल्ट म्हणजे काय, जसं आपण म्हटलं होतं की 100 दिवस अगोदर साधारणपणे कंबाईनची जाहिरात येणं अपेक्षित असतं. मग आयोगाने तुम्ही जागा किती दिल्या त्याचा विचार न करता आयोगाने जाहिरात फ्लोट करून टाकली 100 दिवसांच्या बरोबर, एक्झॅक्ट 100 दिवसांच्या कालावधी दरम्यान. त्यामुळे कंबाईनच्या गट ब च्या जागा वाढतील का या मुद्द्याला जास्तीत जास्त सकारात्मक उत्तर आहे, कारण की आयोग त्यांच्या ऑफिशियल लेवलला त्यांचं त्यांचं काम करतंय त्या नियमानुसार, राईट. आणि दुसरा मुद्दा, आजचा रिझल्टचा दिवस जर सोडला तर 45 डेज बरोबर शिल्लक राहत आहे तुमच्या कंबाईनच्या गट क च्या मुख्य परीक्षेसाठी, राईट. म्हणजे पुन्हा एकदा आयोग काय करतोय, 45 डेजचा जो काही रूल आहे जो राज्यसेवेसाठी पण वापरला होता आपण किंवा आयोग वापरतो किंवा गट ब गट क साठी पण, गट ब च्या केसमध्ये ठीक आहे थोडा लवकर आला होता रिझल्ट, परंतु कंबाईनचा जो रिझल्ट आहे गट क चा, तर तो मला असं वाटतं की 45 डेजच्या अनुषंगाने ते नियम लावतात आणि अगदी शेवटपर्यंत म्हणजे अगदी लोकांच्या पॅनिक बटन प्रेस होईपर्यंत आयोग निकाल लावत नाही आणि बरोबर फायनली त्यांचा जो नियम आहे त्याला किंवा तो कन्व्हेन्शन आपण म्हणू तर ते फॉलो करताना दिसतं, राईट. ठीक आहे. आता तुम्ही म्हणा की मग याला नियम नाहीये का की मुख्य परीक्षा झाल्यानंतर किती दिवसांनी अंतिम यादी लावायची वगैरे, तर ते डिस्क्रिप्शन आहे आयोगाचं, तिथं आपण काही हे करू शकत नाही, कारण की 2300 मुख्य परीक्षेची अंतिम शिफारसीची यादी किंवा जे झाल्यानंतर आता जे काही पुढच्या गोष्टी आहेत तर त्याच्यावर थोडासा निश्चितपणे कुठेतरी विसंगती दिसते. परंतु जाहिरात आणि निकाल लावण्याच्या बद्दल पूर्व परीक्षेचा पर्टिक्युलरली तर मला वाटतं की आयोग 100% हे फॉलो करताना दिसते, राईट. ठीक आहे. मग आता आपण जाऊयात गट क च्या मुख्य परीक्षेच्या स्ट्रॅटेजीकडे की काय करायला पाहिजे, राईट. तर सगळ्यात पहिला मुद्दा येतो की तुम्ही आता कोणतंही नवीन वाचणार नाही, राईट. आयडियली अपेक्षित काय आहे, तुमची आता रिव्हिजन जास्त झाली पाहिजे. यामध्ये पास होणाऱ्या लोकांमध्ये पुन्हा सांगतो, गट ब कंबाईन गट ब ची एक्झाम देणार आहे, ग्रुप बी ची एक्झाम देणार आहे, तेच लोक या क्रीम लेअर मध्ये असणार आहे. कोणती क्रीम लेअर ही? ही क्रीम लेअर जी आहे तर ती गट क च्या पोस्ट घेऊन जाणाऱ्या क्रीम लेअरची आहे. म्हणजे 26,000 मुलं जर गट क मध्ये पास झाले असतील आणि जागा जर 1200 किंवा 1500 असतील, जेवढ्या काही जागा आहेत, नंबर ऑफ जागा मला ऍक्च्युली आता रिकॉल होत नाहीये, तर त्याच्यामध्ये पास होणारे जे लोक असतील ते कंबाईनचा त्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे, कंबाईनची मेन्स दिलेली आहे आणि ते लोक चान्सेस जास्त आहे. फक्त याच्यामध्ये हर्डल काय होतं कालपर्यंत की टायपिंग सर्टिफिकेट, परंतु आता वेळ इतका मिळालाय, जवळपास टायपिंग सर्टिफिकेट केलेल्या सर्वांनी जवळपास म्हणजे एक्झाम दिली होती, म्हणजे मॅक्झिमम लोकांकडे व्हॅलिड सर्टिफिकेट असणार आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की मागच्या वेळेस सारखा जरी वेळ नाही मिळाला एवढा तरी पण यावेळी लोक क्वालिफाय करतील जर जे काय आहे त्या अनुषंगाने. आणि मग कंबाईन गट ब वाले ज्यांनी कंबाईनची मेन्स दिलेली आहे ऑलरेडी, ते लोक एकदा टेस्ट करून आलेत एक्झाम हॉलच्या वातावरणामध्ये, म्हणजे कुठे क्लासरूम मध्ये, कुठे आयोगाची गट ब ची मेन्स देताना, मग त्यांच्या काही चुका लक्षात आल्या ते त्याच्यावर काम करतील आणि गट क साठी पुन्हा प्रयत्न करतील. मग हाच वर्ग आहे जो पोस्ट घेण्याचे चान्सेस जास्त आहे. याचा अर्थ मग मी कंबाईनची प्रिलिम पास झालो नव्हतो गट ब ची, मग आता मी बंद करू का अभ्यास? नाही. आपल्याला काय ओळखायचंय, चुका काय झाल्या, इम्प्रुव्हमेंट काय करायचे आहे आणि मग त्या पद्धतीने आपल्याला प्रायोरिटी ठरणार आहे. म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा काय ऑब्झर्वेशन आहे गट ब चं, तर गट ब चं ऑब्झर्वेशन आहे की प्रिलिमचा कट ऑफ इतका जास्त लागला कारण की पेपर सोपा होता, राईट. आणि गट ब च्या मुख्य परीक्षेमध्ये भाषा विषय इतका पेपर सोपा आला की 85 ते 90 मार्क, म्हणजे एका आपला स्टुडंट आहे त्याला 93 पॉईंट समथिंग, 93.5 किंवा एक स्टुडंट आहे त्याला 94 मार्क्स आहेत. याच्यापेक्षा जास्त एक दोन असतील मला नाही माहिती, परंतु जे माझ्याकडे डायरेक्ट भेटून गेले इतके मार्क्स पडले, लँग्वेज मध्ये एवढे मार्क पडणं अपेक्षित नसतं. याचा अर्थ पेपर सोपा होता. आणि कंबाईनचा पूर्व परीक्षेचा पेपर सोपा होता, कंबाईनचा मुख्य गट क च्या पूर्व परीक्षेचा पेपर अवघड होता. म्हणजे कट ऑफची लाईन काय झाली, खूप कमी आली. आता मला वाटतं की कंबाईनच्या लँग्वेजचा पेपर जेवढा इझी होता गट ब साठी तेवढाच काय असणार आहे, अवघड असणार आहे गट क साठी. आलं लक्षात, राईट. असं का? कारण की तुम्ही म्हणजे मराठी भाषेचं डिटेल ज्ञान, ग्रामरचं पर्टिक्युलरली नॉलेज असण्याची भूमिका जास्तीत जास्त गट क च्या लेवलला असणाऱ्या क्लर्क लोकांना असायला पाहिजे, अशी आयोगाची भूमिका आहे. म्हणजे काय की तुम्हीच असणार आहात टायपिंग करणारे, लेटर बनवणारे, लेटर ड्राफ्ट करणारे, त्याच्यामुळे तुमच्याकडून तरी ग्रॅमॅटिकल मिस्टेक कशा असायला पाहिजे, कमी असायला पाहिजे. मग त्या कमी असलेल्या मिस्टेक्स ते चेक करण्यासाठी आम्ही ग्रामरचा पेपर कदाचित डिफिकल्ट काढू शकतो. कळालं का? राईट. हा सिनारिओ आहे. म्हणजे डीवायएसपी ला इतकं ग्रामरचं नॉलेज नसलं तरी चालतं, परंतु जेवढं कंबाईनच्या पेपरला असायला पाहिजे गट क मध्ये, कारण तुम्ही तिथे ड्राफ्टिंग करणार आहात. कळालं का मला काय सांगायचंय? त्याच्यामुळे मला असं वाटतं की कंबाईनच्या यावेळी येणारा पेपर डिफिकल्ट असेल. मग डिफिकल्ट असेल तर काय करायचं, अज्युम करून नाही चालायचं. मी म्हणतोय एक अंदाज घेतोय, अंदाज बट ऑब्विसली बरोबर येईल किंवा चुकेल. मग या केसमध्ये रिव्हिजन करा, मॅक्झिमम रिव्हिजन. रिव्हिजन करत असताना तुम्ही रिव्हिजन झाल्यानंतर मॅक्झिमम टेस्ट सोडवायचे आहेत आणि टेस्ट नंतर आपण काय करणार आहोत, अनालिसिस करणार आहोत. चुका झाल्या, चुका अवॉइड करा, परत एकदा रिव्हिजन, परत एकदा टेस्ट, परत एकदा अनालिसिस, परत एकदा रिव्हिजन. हे बोरिंग काम आहे आणि आपल्याला करायचं आहे. पुढचे काही दिवस काहीच कळालं नाही तरी चालेल. बाकीचं तब्येत सांभाळायची आहे आणि छानपैकी अभ्यास करत राहायचा आहे, एवढ्या गोष्टी फोकस ठेवा, राईट. बाकी नवीन वाचायची गरज आता या स्टेजला अपेक्षित नसते. करंट वाचत असाल तर करंट वाचा, परंतु मला वाटत नाही करंट इतका म्हणजे एखाद्या महिन्याचा राहिला असेल तर राहू द्या, बाकीचं छानपैकी होल्ड आणा. आता नवीन वाचणं अपेक्षित नाही करंटचा विषय सोडून, राईट. ठीक आहे. मग आता प्रायोरिटी काय असायला पाहिजे? रिव्हिजन, टेस्ट आणि अनालिसिस. समजलं का? जे लोक आता ऑनलाईन आहेत, yes yes, group C main state services prelim strategy काय असावी, गायडन्स करा. भरत, हे लक्षात घ्या, कंबाईनची मुख्य परीक्षा जर तुम्ही जीव तोडून करत असाल तर कंबाईनची मुख्य परीक्षाच करा. तुम्ही राज्यसेवेची पूर्व करत असाल तर राज्यसेवेची पूर्व करा. दोघी पॅटर्न वेगवेगळे आहेत, दोघींचा अभ्यास एकावेळी होणार नाही. तुम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी असाल, आतापर्यंत एकदा वाचलं की लक्षात राहत असेल तर ठीक आहे, एका गोष्टी करा, परंतु दोन्ही एक्झामची डिमांड वेगवेगळी आहे. गट क करताना तुम्ही एक वेळेस म्हणू शकतो की गट क झाल्यानंतर गट ब साठी मी प्रयत्न करेल तेव्हा चालेल, परंतु गट क करताना राज्यसेवेचा पूर्वचा जी 7 दिवसानंतर लगेच आहे ती तुम्ही फोकस करणं अपेक्षित नाही, फार अवघड आहे, राईट. ओके, SC आणि ओपन मध्ये काय फरक राहिला? रोहित शर्मा लवर, बर ठीक आहे, म्हणजे रोहित नाव नाही तुझं, बर रोहित शर्मा लवर इथपर्यंत आलेत, बर ठीक आहे. SC आणि ओपन मध्ये काय फरक राहिला? तर ऍक्च्युली हे लक्षात घ्या की दोन्ही कॅटेगरीतले म्हणजे SC कॅटेगरीतले मुलं सुद्धा ज्या वेगाने अभ्यास करताय असं म्हणू शकतो आपण की आता तो फरक राहिलेला नाही, राईट. पूर्व परीक्षेमध्ये दिसत नाही, मुख्य परीक्षेमध्ये अजूनही दिसतो. त्याच्यामुळे पूर्व परीक्षेचा जो क्राऊड आहे, जेवढा अटेम्प्ट देतोय, जेवढा अभ्यास करतोय, निश्चितपणे म्हणू शकतो की आता पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा राज्यसेवेचा तिथे सुद्धा खूप मोठा फरक नाही दिसला यावेळी, राईट. 117.5 होता आणि इकडे डायरेक्ट 115 होता, म्हणजे फरक फार कमी झालेला आहे. ओके, रिझल्ट कसा बघायचा? PDF बघा वेगवेगळ्या ठिकाणी. विशाल क्षीरसागर, येस, अभिनंदन विशाल, येस, ठीक आहे. राज्यसेवा पूर्वसाठी कालचा एक व्हिडिओ बघून घ्या आणि उद्यापासून मी एक सिरीज चालू करणार आहे राज्यसेवा पूर्वसाठी, त्याच्याबद्दल आपण बोलू. हा सुरेखा, ज्यांचं झालं नाही त्यांनी काय करायचं? सगळ्यात पहिला मुद्दा, ज्यांचं झालं नाही त्यांना मी काय सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला, देवाचे आभार माना की तुम्ही एक्झाम देऊ शकला. तुम्ही म्हणणार की झालं नाही, देवाचे कशाला आभार मानायचे? हीच परिस्थिती आहे, अवघड परिस्थिती, जेव्हा डोकं शांत ठेवायचंय आणि त्यामुळे देवाचे आभार माना. दुसरा मुद्दा, काय करणार आहात, काय चुका झाल्या त्या शोधा. टॉपिक वाईज मार्क्स काढा. पॉलिटीला किती आले, इकॉनॉमिक्सला किती आले, जॉग्राफीला किती आले, हिस्ट्रीला किती आले, करंटला किती आले, मॅथ्सला किती आले आणि बेसिक सायन्सला किती आले. टॉपिक वाईज मार्क्स काढा. लोक म्हणतात मागचा पेपर दिला, मग आला, मग माझ्याकडे जेव्हा येतात तेव्हा म्हणतात की मागचा पेपर दिला परंतु इम्प्रुव्हमेंट काय करायची, मग इम्प्रुव्हमेंट काय करायची तर विचारतो की टॉपिक वाईज कोणत्या कोणत्या विषयाला किती किती मार्क्स मिळाले, तर म्हटलं की ते नाही काढलं. मग ते नाही काढलं याचा अर्थ काय, तुमच्या झालेल्या चुका तुम्हाला शोधायच्याच नाही, तर कशाला उद्योग करताय? गप अभ्यास बंद करा, नाहीतर मग कामाला लागा, राईट? उगाच नादी लावायचं काम नाही करायचं स्वतःला. ज्या चुका झाल्या त्या चुका शोधा आणि त्याच्यावर काम करायला वेळ आहे का? तर 100% वेळ आहे. कंबाईनची गट ब ची आणि कंबाईन गट क ची पूर्व परीक्षा नोव्हेंबर मध्ये आहे. आजपासून लमसम 95 ते 100 दिवस आहे. <clears throat> हा, ST caste कसा कमी जातोय? मुलं कमी आहे राजा, ST कास्टचे मुलं कमी आहेत. ठीक आहे. टेस्ट सिरीज आहे का स्टेपअपची ग्रुप सी साठी? Yes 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 Sharad, दोन गोष्टी आम्ही घेऊन येतोय. ज्या मुद्द्यावर मला यायचं होतं की आम्ही रिव्हिजन बॅच आणि टेस्ट सिरीज दोन्ही गोष्टी घेऊन येतोय. रिव्हिजन बॅच मध्ये काय असणार आहे? इंग्लिश लँग्वेजला अवनकर सर आहेत. अवनकर सर तुम्हाला इंग्रजीची रिव्हिजन करून घेणार इंग्लिश विषयाची, आणि मराठीमध्ये आपले नामदेव जाधव सर आहेत, तर ते तुम्हाला मराठीची रिव्हिजन करून घेतील. जीएसच्या रिव्हिजन साठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय की लवकर तुम्हाला शेड्यूल देऊ. टेस्ट सिरीजचा सुद्धा शेड्यूल आहे आणि टेस्ट सिरीजचा मुद्दा हा पुढच्या उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये मिळेल. यावेळेस आपण याच्यावर जास्त फोकस करायचा, ज्याच्यामध्ये मी आता तुम्हाला काय सांगितलं, दोन मुद्दे आहेत. एक मुद्दा आहे तुमचा रिव्हिजन टेस्ट अनालिसिस, राईट? तर रिव्हिजन आम्ही करून घेऊ, टेस्ट आपण सॉल्व्ह करायचा आहे. तुम्ही फक्त आपल्या स्टेपअपच्याच टेस्ट सॉल्व्ह करायचा नाही, जेवढ्या कोणी गट क च्या टेस्ट कंडक्ट करताय सगळ्या टेस्ट सॉल्व्ह करा. लक्षात घ्या, तुम्ही एक्झाम हॉलमध्ये काय अभ्यास वर्षभर किती वर्ष अभ्यास केला, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, हे मॅटर करत नाही. जर तुम्ही याच्यामध्ये मॅक्झिमम टेस्ट सोडवल्या तरी सुद्धा पहिल्या अटेम्प्टमध्ये सुद्धा लोक लिस्टमध्ये येतात because of test, test, test. कळालं का? यासाठी दोन्ही बॅचेस म्हणजे रिव्हिजन बॅच आणि टेस्ट सिरीजची बॅच दोन्ही आपण आणत आहोत. त्यामुळे जे लोक आता पुण्यात आहेत त्यांनी उद्या किंवा परवा, म्हणजे तुम्हाला हे उद्या मोस्ट प्रॉबेबली उद्या आणि परवापर्यंत मिळून जाईल. कशा पद्धतीने जायचं पुढच्या 15 दिवसामध्ये, प्लॅन कसा असेल या रिव्हिजन बॅचचा आणि टेस्ट सिरीज मध्ये काय अपेक्षित आहे, किती टेस्ट द्यायचा, त्या सगळ्या शेड्यूल बद्दल तुम्हाला उद्या मिळणार आहे. Yes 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 Rahul, revision batch असणार आहे, मी सुद्धा असणार आहे, म्हणजे आपण जीएसटी सुद्धा रिव्हिजन बॅच त्याच्यामध्ये कंडक्ट करणार आहोत. मला माहिती आहे जसा कंबाईनचा गट ब क चा पूर्व परीक्षेचा पेपर झाला तसे लोक निराश होते. का निराश होते? कळतच नव्हतं काय करायचं. आलं लक्षात? मग आता कळायला लागलं की काय करायचं, तर मग डोकं लावा, उद्यापासून फोकस राहा. जे लोक पुन्हा एकदा पुन्हा सांगतो, जे लोक पास झाले त्यांनी आज सेलिब्रेट करा. छोटासं सेलिब्रेशन झालं पाहिजे. अगदी केक मग रस्त्यावर उभा राहून मग गाडीवर केक कापायचा कार्यक्रम नाही. हा फक्त काय आहे, एक छोटं सेलिब्रेशन. आपण एक एक्लेअर्स, 1-2 रुपयाचं चॉकलेट किंवा 5 रुपये छोटी कॅडबरी स्वतःच घ्यायची, स्वतःच खाऊन घ्यायची. याच्यामुळे आपण एक स्वतःला आपण आनंदित करत आहोत, एक छान कौतुक करत आहोत, जे की साधारणपणे स्पर्धा परीक्षेमध्ये लोक करताना दिसत नाही. कळालं का? राईट, ठीक आहे.
क्लर्क पोस्टच्या मानाने कट ऑफ खूप जातोय. राजा, अभ्यासच पोरं एवढे करतायत तर कट ऑफ जाणारच आहे. हा, EWS men's किती फरक पडेल? भरपूर फरक पडेल, भरपूर फरक पडेल. किती? भरपूर, लई. हा, मग तुम्ही अंदाज लावा किती, राईट? मलाही अजून एक्झाम झाली नाही तर कसा अंदाज लावणार? भरपूर फरक पडेल. ठीक आहे, ओके. <clears throat> फर्स्ट अटेम्प्ट होता, माझी प्ली क्लिअर झाली. शरण, जर तुम्ही छानपैकी खरंच गट क च्या मुख्यला देणार, एक्झामला 100% एफर्ट देणार असाल तर या रिव्हिजन आणि टेस्टच्या बॅचेस असतील त्या उद्या डिटेल मध्ये तुम्हाला मिळतील. श्रद्धा क्वालिफाईड, अभिनंदन श्रद्धा मॅडम, खूप छान अभ्यास करा. येस येस येस, <clears throat> ए सेलिब्रेशन साठी हा मंदार देवकर, श्रावण सुरू आहे. सेलिब्रेशन फक्त कोंबड्या मारून आणि बकर मारून होत नाही. हा, सेलिब्रेशन आपल्या छोटस किटकॅट खाल्लं की जरी होतं, राईट? ठीक आहे. हा, येस, फर्स्ट टाइम मेन्स देणार आहे. येस वैभव कुमार, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा सांगतो, ज्या लोकांनी प्रिलिम क्लिअर केली त्यांनी कॉन्फिडन्स गेन करा. आलं लक्षात? हीच सगळ्यात सुंदर गोष्ट असते. जेव्हा तुम्हाला एकही रिझल्ट होत नसतो, प्रिलिम क्लिअर होत नसते, त्यावेळी सडनली असं काहीतरी येतं, तेव्हा देव तुम्हाला एक इंडिकेटर देतोय, एक इंडिकेट करतोय की बाबा तू इथपर्यंत आला ना, न्याय देतोय तुझ्या यशाला, परिश्रमाला यश दिलेलं आहे, आता तू इथून पुढे छान प्रिपरेशन करायचं आहे. सुरेखा मॅडम, मग दुसरा काही प्लान बी आहे का बघा. खूप वर्षापासून अभ्यास करत असाल तर आपल्या चुका शोधा. चुका शोधून जर इम्प्रुव्हमेंट होत नसेल तर it is always better याचा कार्यक्रम बंद करा आणि दुसरं काहीतरी जॉब किंवा प्रायव्हेट जॉबच्या अनुषंगाने विचार करा. आणि जर तुम्हाला वाटलं की नाही घरून अजून वेळ मिळू शकतो तर अजून एक वर्ष काढा, कारण की 25 आणि 26 या वर्षामध्ये एक सकारात्मक काहीतरी आयुष्यात घडेल. फक्त चुका त्याच त्याच करायच्या नाहीत. चुका काय करायच्या असतात? चुका नवीन करायच्या असतात. तुम्ही त्याच वेळी दरवर्षी त्याच त्याच चुका करत असाल तर आयुष्यात इम्प्रुव्हमेंट होणार नाही. कळालं का? ओके, चला. Sir, can you please suggest me any science course in English medium? Anonymous, science basic science साठी दांगटे सरांचा सुद्धा इंग्लिश मीडियम मध्ये कोर्स आपल्या ऍपवर उपलब्ध आहे. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जॉईन करू शकता. सूरज, मी कन्फ्युज झाले आहे सर, इरिगेशन डिपार्टमेंट ठेवू की ट्रेजरी डिपार्टमेंट घेऊ? सूरज, मला खरंच याच्यामध्ये एक्झॅक्ट सांगता येणार नाही. तू अजून थोडीशी डिपार्टमेंटला जाऊन माहिती घे, दोन्हीकडे काय कामाचा सीन आहे आणि तू पुढे अभ्यास चालू ठेवणार आहे की नाही. जर पुढे अभ्यास चालू ठेवणार नसेल तर थोडं बिझी शेड्यूल असलेलं डिपार्टमेंट घेशील, आणि जर अभ्यास चालू ठेवणार नसेल, सॉरी असेल तर थोडंसं कमी कामवालं, जेणेकरून तुझं काम सांभाळून अभ्यास चालू ठेवता येईल, अशा पद्धतीने बघ. लोडवालं, जास्त लोडवालं डिपार्टमेंट असेल तर सुट्ट्या मिळत नाही किंवा एक्स्ट्राचं काम बसून करावं लागतं, राईट? ऑलरेडी डिपार्टमेंटमध्ये लोक कमी आहेत, आलं लक्षात? आताच मी एका ऑफिसरशी बोलत होतो, त्यांच्या जिल्ह्यामध्ये 12 तालुके आहेत, 12 तालुक्यांमध्ये अगदी अधिकाऱ्यांची संख्या बीडीओ किंवा EBDO या पदावर फार म्हणजे हार्डली 30-40% फक्त अधिकारी आहेत. आलं लक्षात, राईट? तर तुम्ही जेव्हा अधिकारी म्हणून किंवा क्लर्क म्हणून तुम्ही जॉईन होणार आहात ना, तर तुम्ही हे लक्षात घ्या की तुम्हाला सुट्ट्या मिळणार नाहीये, कोणी सुट्ट्या देणार नाही तुम्हाला. तुम्हाला जॉईन कासाठी करताय? काम करून घेण्यासाठी. आलं लक्षात आहे? त्यामुळे ते प्लॅनिंग व्यवस्थित करा. ओके, हो ठीक आहे. धीरज, no comment. हा सूरज, प्लीज सजेस्ट सर, माझं एज 30 आहे. सूरज, जर तुला वाटलं याच्यामध्ये अजून माझ्याकडून काही इनपुट्स पाहिजे तर तू ऑफिसमध्ये कॉल कर, माझा नंबर मिळेल, त्यानंतर आपण फोनवर बोलू. Akshada thank you, thank you. Surekha thank you. चला धन्यवाद, लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल मार्गदर्शन करा. वैभव, मी वेगळा शेड्यूल बनवतो, आता नाही. आता मी बराच वेळ झालाय, अर्धा तास मी साधारणपणे जॉईन होऊन, तर आता मी जास्त वेळ घेत नाही. पुन्हा एकदा जे लोक पास झाले त्यांचं सर्वांचं अभिनंदन. जे लोक नाही क्लिअर करू शकले त्यांनी चुका शोधायचा, काम करायचंय, कारण की हे सगळ्यात छान सुंदर वर्ष आहे. 25 आणि 26 आपल्याला अभ्यासाचा शेवट करायचा आहे, छान एका पदावर काम करायला जायचं आहे, राईट? या पद्धतीने निश्चय करा आणि ताकद लावा. उद्यापासून जे लोक पास झाले ते उद्यापासून सकाळी 7 वाजता अभ्यासिकेत बसतील आणि अभ्यासाला सुरुवात करतील, आणि जे लोक क्लिअर नाही करू शकले ते डॉट 7 वाजता बसतील आणि परत अभ्यासाला जोरात सुरुवात करतील, राईट? दुसरं काही पर्याय असेल तो शोधा, आणि जर तुम्हाला वाटलं की नाही सर दुसरा काही पर्याय नाही तर गप अभ्यास करा, चुका शोधा, त्याच त्या चुका करू नका. काय करायचं आहे पुढच्या काही दिवसामध्ये, तर पुढच्या काही दिवसामध्ये रिव्हिजन, टेस्ट, अनालिसिस एवढ्याच गोष्टीवर भर द्या. तुम्ही कोणत्याही प्रकारे नवीन काही कंटेंट वाचण्याची गरज नाही. रिव्हिजन, टेस्ट, अनालिसिस करत असताना आमच्या स्टेपअप कडून रिव्हिजनच्या आणि टेस्ट सिरीजच्या बॅचेस उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये उपलब्ध होतील. जर तुम्हाला वाटलं तुम्ही जॉईन करा, अदरवाईज तुमचा तुमचा अभ्यास छानपैकी सुरू ठेवा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, all the very best, thank you very much. मी थांबतो आहे, लास्टचे काही 1-2 क्वेश्चन असतील तर मी घेतो, अदरवाईज तुम्ही सर्वांना thank you बोलायला मी वेळ देतोय. Thank you बोला छानपैकी, सकारात्मक राहा. जे पास झाले त्यांच्या प्रती सकारात्मक राहा, जे फेल झाले त्यांनी छान काहीतरी चुका शोधून त्या छान कामगिरी करा, एफर्ट्स टाका, वेळ आहे, सुंदर छानपैकी प्रिपरेशन चालू ठेवा. येस वैभव, मी ग्रुप बी मेन्स दिली, फर्स्ट पेपरला कमी मार्क पडले. वैभव प्रॅक्टिस, परत एकदा प्रॅक्टिस, 50-60 मराठी इंग्लिशचे पेपर सॉल्व्ह करा पुढच्या 45 दिवसामध्ये, वाढवा वाढवा वाढवा, ठीक आहे. ओके चला, 2400 मॉक इंटरव्ह्यू. हा श्वेता, 2400, श्वेता मॅडम बोलताय 2400 मॉक इंटरव्ह्यू सप्टेंबर पासून चालू होतील. ICT आणि हवाई छायाचित्रण सुदूर संवेदनसाठी कोणतं बुक बेस्ट आहे? स्टेपअप अकॅडमीचं जनरल सायन्सचं पुस्तक आपण आता उपलब्ध करून दिलंय. त्या पुस्तकामध्ये बघा, आता मी ऍक्च्युली पुस्तक आणणं अपेक्षित होतं परंतु नाही आता माझ्याकडे. स्टेपअप अकॅडमीचं बेसिक सायन्स, त्याच्यामध्ये रिमोट सेन्सिंग, ICT सर्व कव्हर केलेलं आहे, तेवढं करा. त्याच्यातून आले तर व्हेरी गुड, नाही तर राहू द्या. आलं लक्षात, राईट? त्याच्यासाठी डिटेल करणं खूप जास्त अपेक्षित नाही.
Shalini ma'am, law of attraction वर 2 दिवसामध्ये व्हिडिओ घेऊन येतो, डोंट वरी. चला मी थांबतो आहे. तुम्हा सर्वांचा आभार, तुम्ही सर्वजण माझ्यासाठी आलात, राईट. छानपैकी प्रिपरेशन चालू ठेवा आणि सकारात्मक राहा, स्माइल करत राहा, देवाचे आभार मानत राहा, कारण की आपण जिवंत आहोत, सगळ्यात महत्वाचं, राईट. आणि विश्वास ठेवा, तो बघतोय तुमचे एफर्ट्स, तो तुम्हाला 100% संधी देईल. त्यावेळी तुम्हाला छान प्रयत्न करून रिझल्ट पर्यंत पोहोचायचा आहे. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you very much, thank you very much, thank you.